मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या राज्य शासनाने मान्य केल्यानंतर आता ओबीसी समाज देखील आक्रमक होताना दिसत आहे. नांदेडमध्ये ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला असून शासनाने काढलेला जी आर तो रद्द करावा अशी मागणी ओबीसी समाज करत आहे. नांदेडच्या अर्धापूर तहसील कार्यालयासमोर ओबीसी समाजाने आंदोलन केले असून शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाला होता. राज्य शासनाने मराठा समाजाबद्दल घेतलेला निर्णय चुकीचा असून या निर्णयाविरोधात ओबीसी समाज राज्यभरात तीव्र लढा उभा करणार असल्याचा इशारा ओबीसी बांधवांनी यावेळी दिला आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. होऊ नये असं त्यांनी लिहून द्यावे अशी एक विनंती आमची. आणि त्याच्या पलीकडे आपल्या तालुक्यातून काही नोंदी झाल्या त्याचा आपण खुलासा करावा. एखाद्या बोर्डवर लावावे. म्हणजे आपल्या इथे किती कुणबी प्रमाणपत्र सापडलेत सर आता? काय सापडलेत का आपल्याला?
दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो जी आर काढलेला आहे कुणबी मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या संदर्भात प्रतिज्ञापत्रावर जात प्रमाणपत्र कुणबी जात प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी एक चतुर्थ श्रेणीमधले कर्मचारी घेऊन त्यांच्यामार्फत एक जात प्रमाणपत्र त्यांना द्या द्यावा यासाठी एक जी आर काढलेला आहे. त्या जी आरला आमचा पूर्णपणे विरोध आहे आणि मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. शैक्षणिक दृष्ट्या त्यांना आरक्षण दिलेलं आहे, दहा टक्के एस सी बी सीमधून दिलेलं आहे, ई डब्ल्यू एसमधून पण दिलेलं आहे, परंतु मूळ ओबीसीवर या आरक्षणाचा परिणाम होतो आणि मूळ ओबीसीला न्याय कुठे मिळणार या संदर्भात आम्हाला संभ्रम निर्माण झालेला आहे. त्या संदर्भात त्या दोन जी दोन नोव्हेंबर दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो जी आर काढलेला आहे त्या संदर्भात आम्ही हरकत तहसीलदार यांच्यामार्फत कलेक्टर ऑफिस आणि महाराष्ट्र शासन यांना याची तक्रार नोंदवलेली आहे. आणि आमचं म्हणणं आहे की बाबा मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, पण ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देऊ नये, एवढीच आमची मागणी आहे. सकल ओबीसी समाजाची मागणी आहे. पुढील उपाय ज आदरणीय महाराष्ट्राचे व देशाचे ओबीसी नेते छगनरावजी भुजबळ साहेब येणाऱ्या मंगळ सोमवारी मंगळवारी आम्हाला जे काय मार्गदर्शन करतील त्यावर आम्ही मोठे मोर्चे, तहसीलवर मोर्चे, कलेक्टर ऑफिसला मोर्चे आणि सर्वात मोठं आंदोलन आम्ही मुंबईला उभारू.